कोरोनाच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या आरोग्य यंत्रणा सज्ज ठेवाव्यात अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांमधून होत आहे.
या आठवडाभरात सिंगापूरनंतर भारतातही कोरोनाचा प्रादुर्भाव होत असल्याची बाब निदर्शनास येत आहे. कर्नाटक, महाराष्ट्रातही कोरोनाचे रुग्ण आढळून येत आहेत. पुणे, मुंबईनंतर आता रुग्ण सोलापुरातही आढळले आहेत. कोरोनाच्या या पार्श्वभूमीवर सोलापूर महापालिका नागरिकांचा जीव जाईपर्यंत वाट पाहणार आहे का, असा सवाल भाजपचे माजी सभागृह नेते शिवानंद पाटील यांनी उपस्थित केला.
सिंगापूरनंतर महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये, भारतामध्ये कोरोनाचा थैमान सुरू झालेला आहे. हे पाहता पाहता कालपर्यंत आपण पाहत होतो मुंबई पुण्यामध्ये बऱ्यापैकी रुग्ण आढळल्यात. आज नवल म्हणजे काय, सोलापूर शहरामध्ये 7 पेशंट अश्विनी रुग्णालयामध्ये आढळलेत. खरं तर महापालिका आता का कुठली जीव जायपर्यंत का वाट पाहणार आहे का, की जसं तुम्ही आता आपत्कालीन नाला व्यवस्थेला आपत्कालीन व्यवस्था करता, की ह्यासाठी पुन्हा कोरोना लोकांचे मरेपर्यंत वाट पाहणार आहेत का? आपत्कालीन व्यवस्था आरोग्य अधिकाऱ्यांनी पाहावं, त्याला सर्वेमध्ये अनेक डॉक्टरांना त्यांनी इंटिमेशन द्यावं, त्या भागात भेट द्यावी, त्यांना क्वारंटाईन करण्यात यावा, जेणेकरून 7च्या वर कुठलेही पेशंट जाणार नाही, सोलापूरला पुन्हा पुन्हा भयचे वातावरण राहणार नाही, याची काळजी या आरोग्य अधिकारी व महानगर प्रशासन याची दक्षता घ्यावी.
महापालिका प्रशासनानं दक्षता घेऊन यंत्रणा सज्ज ठेवत उपाययोजना करावी, अन्यथा आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही, असा इशारा माकपचे ॲडव्होकेट अनिल वासम यांनी दिला.
आज आपल्या सोलापूर शहरामध्ये जवळजवळ 7 एक रुग्ण हे पॉझिटिव्ह आढळलेले आहेत. त्यांच्यासाठी कुठल्या प्रकारची विलगीकरणाची व्यवस्था महानगरपालिकेकडे नाही आहे. महानगरपालिकेचे अधिकारी असतील, अधीक्षक असतील, आयुक्त असतील, त्यांना जाऊन भेटणं, त्यांच्या कुटुंबियांची काय व्यवस्था करता येईल, आपल्या महानगरपालिकेकडे काय पर्याय व्यवस्था आहे याच्याबद्दल चकार शब्द बोलायला तयार नाहीत. या कोरोनाचा जर प्रादुर्भाव वाढत गेला आणि अर्थव्यवस्थेवर जर समजायचा परिणाम झाला तर सोलापुरातली सबंध जनता पुन्हा एकदा भूकबळी ठरेल, कारण लोकांचे आर्थिक व्यवहार, दैनंदिन व्यवहार ठप्प होतील आणि पुन्हा शासनाकडे आम्हाला आम्हाला वाचवा, आम्हाला वाचवा अशी भीक मागायची वेळ येईल. म्हणून आम्ही महानगरपालिकेला या ठिकाणी इशारा देतोय, ज्या पद्धतीनं कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत चाललेला आहे तो तात्काळ तुम्ही आटोक्यात आणण्यासाठी आपली यंत्रणा उभी करा.